खूप मायनसमध्ये तापमान असेल ना तेव्हा टोरंटोमध्ये इकडे ना असे आतून रस्ते केलेले असतात, त्याला पाथ पाथ असं त्यांनी नाव दिलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी असे पाथ आहेत. ओ
चाललं तर आवाज येतो.
चाललं तर ह्याच्यावरती आवाज येतोय बघा, ते बघा, एकदम भारी आहे, सगळे फुल एन्जॉय करत असेल बघा. येस, सो मंडळी आता तुम्ही हे बघितलं ना स्केटिंगचं थोडंसं इथे, तर लक्षला वाटलं की स्केटिंग करावी म्हणून हळूहळू हळू शिकतोय, करतोय. अरे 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 येस, करतोय हळूहळू, मस्त मजा करतात लोक. तुम्ही जेव्हा टोरंटो कॅनडामध्ये असताना तेव्हा नक्की लायब्ररीचं कार्ड नक्की काढा, त्याने खूप उपयोग होतो. तुम्हाला दाखवतो, सध्या ट्रम्पने सगळं इथे टेरिफ लावलेलं आहे ना 25% USच्या ह्याच्यावरती. मग कॅनडामधून काय केलेलं आहे तर त्यांच्या प्रोडक्टवरती असं लिहिलं आहे प्रिपेअर्ड इन कॅनडा, म्हणजे तुम्ही कॅनडाचे प्रोडक्ट घ्या, USचे प्रोडक्ट घेऊ नका. येस, सो मंडळी कुठेही फिरायला गेलं तर नंतर संध्याकाळी येताना हे असंच आणावं लागतं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vinod Traveller. येस, सो मंडळी आज पुन्हा वार आहे शनिवार आणि आपण पुन्हा बाहेर पडलेलो आहे. थोडंसं सामान पण आणायचं आहे आणि थोडंसं आम्हाला लायब्ररीत जायचं आहे. सो लायब्ररीत जाणार आहोत आणि का जाणार आहोत, का जाणार हे तुम्हाला पुढे कळेलच. पण आता बघा ना आपण कुठे चाललेलो आहे, वेदिका पण येते. आपण असं खाली आलेलो आहे बघा, इथून मॉलमधून आपण असं असं खाली आलेलो आहे. सो तुम्हाला कधी मागच्या व्हिडिओमध्ये का त्याच्या मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं असेल कदाचित की इकडे ना थंडी जेव्हा असते तेव्हा काय असतं तर किंवा जास्त बाहेर काय म्हणतात ते बर्फ पडत असेल किंवा खूप मायनसमध्ये तापमान असेल ना तेव्हा टोरंटोमध्ये इकडे ना असे आतून रस्ते केलेले असतात, त्याला पाथ पाथ असं त्यांनी नाव दिलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी असे पाथ आहेत, म्हणजे इथे साईन दिलेलं असतं पाथ. पाथ म्हणजे काय तर खालून जाऊन तुम्हाला एंट्री असते आणि तुम्ही बसमध्ये जायचं असेल, बस स्टॉपला जायचं असेल किंवा ट्रेनला जायचं असेल तर तुम्ही आतल्या रस्त्यानी तुम्ही तिकडे पोचू शकता. म्हणजे आराम तिथे सगळं वातावरण असं थंडबिंड असतं, नॉर्मल तापमान असतं, इथे हीटर चालू असतात आणि आतून जाऊ शकतो माणूस, म्हणजे जास्त त्या थंडीतून जाऊ शकत नाही असं असतं. आणि आजूबाजूला असे छोटे छोटे शॉप पण असतात आणि त्याच्यामुळे एन्जॉय करता येतं. चला अरे तेव्हा तिकडे फूड कोर्ट आहे, पण ते बंद आहे वाटतं फूड कोर्ट. हां, सो सॅटर्डे संडेला कधी कधी बंद असेल माझ्या मते. पण इथून हा जो पाथ आहे ना आपल्याला असे बऱ्याच ठिकाणी टोरंटोमध्ये तुम्हाला डाऊनटाऊनला पाहायला मिळतात. तुम्ही GTA एरियामध्ये जाल तिकडे नाही एवढं असतात, पण टोरंटोमध्ये असे पाथ असतात जिथून तुम्ही खालून खालून तुम्ही तुमच्या इच्छित स्थळी म्हणजे तुमच्या बस स्टॉपला किंवा ट्रेनला जाऊ शकता. सो मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असंच काय काय छान छान बघायला मिळणार आहे, टोरंटो डाऊनटाऊन बघायला मिळणार आहे. सो व्हिडिओ पूर्णपणे बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
हा, असं वा.
हे बघा, सेंट अँड्रूज सबवे स्टेशन. चलो, का थांबलात तुम्ही?
त्याच्यावर चाललं तर आवाज येतो.
ओ रिअली? ये ना आस्था वरती, ही पूर्ण खाली गेली. आस्था आस्था, हा ये.
थांबलंय.
हां, ओ
चाललं तर आवाज येतो.
चाललं तर याच्यावरती आवाज येतोय बघा, ते बघा, वा, तेव्हा तेव्हा गुड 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 गुड.
पियानोचे कीज कसे असतात पियानोचे?
हां, पियानोचे ना, good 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 good, very nice very nice.
ना ते keys.
Yes.
भारी होतं ना.
आणि असा हा इंटरनल रस्ता आहे. पुढे आपल्याला अँड्रूज स्टेशन येतं, म्हणजे सबवे स्टेशन, आपली TTC train असतात ना तिथे खालीच ते स्टेशन येतं. आणि असं सुंदरसं मस्तपैकी आज छान ऊन पडलेलं आहे, पण ऊन पडलेलं असलं ना तरी तापमान मायनसमध्येच आहे, मायनस फील्स लाईक -6 आहे. सो तापमान आहेच, हळूहळू तापमान आता कमी होऊन नॉर्मलला येईल. बघूया कसं कधी तापमान नॉर्मल आहे. अजून एक 10-15 दिवस हे कपडे तुम्हाला दिसतील <laughs> आम्ही घातलेले, त्याच्यानंतर मग आपण नॉर्मलला कदाचित जरा दुसऱ्या आपण जॅकेट विकेटमध्ये येऊ. पण आपले आता बरेच मागचे व्हिडिओ तुम्ही आम्हाला सगळे ह्याच जॅकेटमध्ये बघत असाल, कारण का काय करणार, मायनस तापमान असतं, तो विंटर असतो आणि हे विंटरचे जॅकेट घालावेच लागतात. चला आता हे स्टेशन येईल, सो आपण हे स्टेशनला जाऊ, नंतर आपण पुढे जाऊया. चला, इथे रॉयल थॉम्सन हॉलला जातं आणि आपल्याला इकडे जायचं आहे. चला सर बघा, असं आतमध्ये आतून आतून लोकं येतात, ट्रेनमधून आली ती लोकं अशी येत असतात. चलो, हे आस्था, येस, <laughs> ये आस्था, हाय आस्था, हाय, <laughs> ये. चला आता पुढे जाऊन भेटूया.
येस, सो मंडळी आता आपण मगाशी तिकडून आलो चालून सेंट अँड्रू स्टेशनच्या बाहेर पडलो आणि नंतर थोडंसं पुढे चालत आल्यानंतर आपण आलेलो आहोत हे बघा इथे नॅथन फिलिप्स स्क्वेअरला आलेलो आहोत. आपले अगोदरचे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील. इथे बरेच म्हणजे समरमध्ये ना बरेच कार्यक्रम होतात. सो आत्ता सुद्धा समर येईल तेव्हा बरेच कार्यक्रम असतील, ते तुम्हाला दाखवूच. सो आत्ता बघा तिकडे काय चालू आहे ते बघा. <laughs> सगळं आता तिथे स्केटिंग चालू आहे पूर्णपणे, एकदम जोरदार स्केटिंग चालू आहे. सगळी लोक एन्जॉय करतायत ते स्केटिंग, हे बघा. आणि इथे विंटरला ना हे खूप असतं. आणि आता माझ्या मते हे जास्तीत जास्त 15 ते 20 दिवस, त्याच्यानंतर मग हा वितळून जाईल बर्फ आणि नंतर मग इथे पाणी होईल आणि नंतर मग इथे मग बाकीच्या ॲक्टिव्हिटीज चालू होतात. पण इथे मग स्केटिंग ॲक्टिव्हिटी नाही. विंटरला नॅथन फिलिप्सला भरपूर लोक येतात स्केटिंग करण्यासाठी. एक जबरदस्त एक स्थळ आहे फिरायला येण्यासाठी. सो बघा कशी चहल पहल आहे. आता -6 आहे तापमान, पण वाऱ्याने खूप आणखीन थंड होत चाललंय, पण एक नंबर वाटतंय. सो आणि तिकडे आता आपण जाणार आहोत, तिकडे आपली लायब्ररी आहे, त्या लायब्ररीत जाऊन आपल्याला प्रिंटआउट काढायचे आहेत, त्याच्यासाठी आलोय. सो प्रिंटआउट का काढायचे आहेत काय हे नंतर तुम्हाला सांगतोच मी, कुठल्या प्रिंटआउट आणि का लायब्ररीत येऊन काढतात ते पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओ म्हणजे येईल तसं मी सांगतोच. पण आता बघा ना कसलं वाटतं. चला जरा बघूया का? भारी वाटतं ना का? आणि इकडे रेंटलमधून तुम्हाला मिळतात, मग तुमच्याकडे स्केटिंग नसली तरी चालतील, तुम्ही इकडे यायचं, इथे रेंटलमधून ते सगळं घ्यायचं आणि नंतर इथे एन्जॉय करायचं. हा एकदम भारी आहे, सगळे फुल एन्जॉय करत असेल बघा, लहान मुलं, मोठी मुलं. अरे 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 हा बघा असे पण घसरतात, पण एन्जॉय. लहान मुलं, मोठी मुलं, म्हातारी लोक, सगळे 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 जण असे स्केटिंग करत असतात. सो ज्यांना स्केटिंग असते येते ना त्यांनी इथे यावं आणि एन्जॉय करावं. सो विंटरला असे खूप छान छान मस्त मस्त इथे ॲक्टिव्हिटीज असतात टोरंटोमध्ये, कॅनडामध्ये, तर तुम्ही एन्जॉय करू शकता.
येस, सो मंडळी, आता तुम्ही हे बघितलं ना स्केटिंगचं थोडंसं इथे, तर लक्षला वाटलं की स्केटिंग करावी म्हणून. लक्ष थोडंसं शिकलेलं आहे लहान असताना इंडियामध्ये, जेव्हा आम्ही 2017 साली च्या अगोदर इकडे यायच्या अगोदर थोडाफार स्केटिंग शिकला होता. पण त्याला हे बघून इच्छा झाली की जरा स्केटिंग करावं. चला लक्ष, करायचं नक्की करणार तू? बघूया कसं काय, काय टेन्शन नाही घ्यायचं, जसं होईल तसं. काय चला आता लक्ष स्केटिंग करूया.
हो.
म्हणजे आता हा, आणि किती तू विचारणार तर किती याचं भाडं आहे?
सो ॲडल्टसाठी $15 आहे फॉर 2 आवर्स आणि चिल्ड्रन म्हणजे 12 अँड अंडरसाठी $10 आहे, same for 2 hours.
हां, 2 hours. Okay, so ठीक आहे, $15 पर्यंत आहे. बघूया, लक्ष करायची इच्छा झाली तर करून टाकू. असा <laughs> आता पडेल, असताना थोडं तरी शिकू.
मला नाही जायचंय.
<laughs> चला चला चला, आपण बघूया. या या या. लक्ष्मी घेतलेले आहेत आता मस्त की. आता तो ते स्केटिंग करणार आहे. चला तुम्हाला थोडं सांगतो काय झालं ते तिकडे. चला या. येस, सो मंडळी, तिकडे स्केट हे शूज घ्यायला गेलो, स्केटिंग शूज. तर तिथे ना गव्हर्नमेंट ID लागतं तुम्हाला इथे घेताना, डायरेक्ट तुम्हाला देत नाही. सो गव्हर्नमेंट IDमध्ये तुम्हाला तुमच्याकडे ओहिप कार्ड असेल तर चालेल, किंवा मग तुमच्याकडे फोटो ID असेल तर चालेल, किंवा मग तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन पाहिजे, पण फिजिकल काहीतरी पाहिजे. तुमच्याकडे पासपोर्ट असला तरी चालेल, पण तो फिजिकल पाहिजे. सो असं काही असेल तर तुम्ही ते घेऊन या, त्यांना ते दाखवा आणि मगच तुम्हाला ते शूज देतील, स्केटिंग शूज. आणि $15 ॲडल्टचे आहे. सो $15 घेतलेले दिलेले आहेत. आणि आता लक्ष हे बघा, येस, आणि हे बघा केवढे आहेत ते शूज. येस मंडळी, आणखी तुम्हाला तुमच्या शूजची साईज माहिती नसेल ना तरी काय हरकत नाही, नॉर्मली त्यांना तुम्हाला अंदाज असेल तेवढं सांगा आणि तुम्ही घालून बघा. आणि तुम्हाला नाही कळलं ना तर मग नंतर ते जरा मोठे झाले छोटे झाले तर त्यांना सांगू शकता तुम्ही, ते तुम्हाला एक्सचेंज करून देतील. तुम्हाला ते एक चिठ्ठी देतात, ती तुमच्याकडे फक्त बरोबर ठेवा, तुम्हाला ती त्यांना दाखवावी लागते, तेवढं नक्की नक्की ठेवा. सो ही नीट ठेवलेली आहे. आणि आता लक्ष चाललाय. 2 तास तुम्हाला $15 तुम्हाला 2 तास एन्जॉय करता येतं आणि 9:30 वाजेपर्यंत चालू असतं हे. चला करूया. सो आता ही विंटरची शेवटची ऍक्टिव्हिटी आहे आणि आता लक्ष करतोय एन्जॉय. यार काय मजा करतोय. येस, सो तो बघा लक्ष हळूहळू हळूहळू शिकतोय, करतोय. अरे अरे अरे, येस, करतोय हळूहळू, मस्त मजा करतात लोक हळूहळू. ओ ओ ओ ओ, हे बघा हळूहळू हळूहळू शिकतोय. इथून तिथपर्यंत जरी गेला आता हळूहळू हळूहळू पुढे जाईल. वा, मस्त झालं बघा एकदम.
येस, सो मंडळी, इथे आहे ना, इथे लायब्ररी आहे. सो इथे आपण सिटी हॉलला आलेलो. इथे लायब्ररीतून मस्तपैकी लक्ष्मी बुक्स घेतले, लक्ष्मी बुक घेतले, त्याचे होते काही बुक्स ते देऊन टाकले, आस्थाने नवीन बुक्स घेतले. सो लायब्ररी तुम्ही जेव्हा टोरंटो कॅनडामध्ये असताना तेव्हा नक्की लायब्ररीचं कार्ड नक्की काढा, त्याने खूप उपयोग होतो. सो तो आज कसं आज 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 आम्हाला प्रिंटआउट काढायची होती, कारण का आता इथे सध्या आता टॅक्स रिटर्न करायचे. तो टॅक्स रिटर्न करताना काय काय प्रिंटआउट लागतात. सो ते प्रिंटआउट काढायला आलो होतो. वेदिकाचं व्हिजिटर रेकॉर्ड, माझं वर्क परमिटचं रेकॉर्ड, हे सगळं लागतं काय कायसाठी. तो त्याच्यासाठी इथे आलो. तुम्ही बाहेर जर प्रिंटआउट काढायला गेलात ना तर भरपूर पैसे लागतात, पण लायब्ररीमध्ये कमी. अगोदर इथे जरा फ्री होतं ना, इथं आपण बऱ्याच आता 1-2 महिन्यापर्यंत फ्री होतं, पण आता इथे चार्जेस लागतात 0.15 सेन्ट्स एका प्रिंटआउटसाठी लागतात. सो खूप नॉमिनल चार्जेस आहेत. सो तुम्ही इथे येऊन प्रिंटआउट काढू शकता. येस, सो मंडळी, आता आम्ही निघालो आहे लायब्ररीतून. तुम्हाला सांगितलं ना, लायब्ररीमध्ये भरपूर म्हणजे उपयोग असतो लायब्ररीचे कार्ड असणं. सो नक्की तुम्ही कॅनडामध्ये असाल ना की लायब्ररीचं कार्ड नक्की काढा, फार उपयोग असतो. सो आता प्रिंटआउटचं काम झालेलं आहे आमचं. आणि लक्ष एन्जॉय केलंस आज?
हो.
आस्था आस्था तर काय नुसती पळतीये. सो आज जरा वारा आहे काय वेदिका? हा वेदिका, आज जरा वारा आहे ना, म्हणजे -6 आहे नंतर गार लागतं.
हा. हो, वारा आहे. वारा आहे म्हणून ते जास्त गार लागत.
पण बघा ना, एवढं ऊन आहे मस्तपैकी बाहेर, पण गार थोडंसं लागतं. आता हे अजून किती दिवस वेदिका?
हा महिना.
हा महिना, हो हा महिना थोडं पुढच्या वीकमध्ये प्लसमध्ये जाणार तापमान. होप सो नॉर्मलला येऊ. हे जॅकेट जातील. बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही आमचे नुसतं आता हे जॅकेटमध्येच आम्हाला तुम्ही बघताय, पण काय करणार, मायनस तापमान असलं की हे जॅकेट हे सगळं घालून बाहेर पडावं लागतं. आम्हाला पण आता कंटाळा आहे. हा लक्षला तर जाम आलाय कंटाळा. काय लकू? <laughs> आणि ही बघा, हे आमचं <laughs> हा, हिला गरम होतंय.
गरम होतंय.
हे कॅनेडियन झालेले तिकडचे. चला ठीक आहे, आता आम्ही निघतो. आम्हाला जायचं पुढे नोफ्रिल्सला. सो पण त्याच्या अगोदर काहीतरी खाऊन घेतो, थोडीशी भूक लागलेली आहे. सो थोडंसं खाऊन घेतो, मग नोफ्रिल्सला जाऊया पटकन. काय ते हिला काय घ्यायचं ते घेईल आणि मग नंतर घरी येऊया. वारा खूप आहे. चला मंडळी निघूया, थोड्या वेळाने भेटू. येस, सो आलोय टी हॉटेलमध्ये. काय खाते वेदिका? काय ते ओल्ड फॅशन डोनट
ओल्ड फॅशन.
मस्त आहे. आणि आम्ही लक्षला काय घेतलेलं आहे तर बेगल घेतलेला आहे. येस, आस्थानी पण बेगल घेतलेला आहे. आस्थाचा बेगल दाखवतो मला.
या, सो असं बेगल आहे आणि हे with cream With cheese, या okay, with cheese, with cheese, plain cheese आणि टोस्ट करून दिलेलं आहे.
Cheese. Cream cheese.
सो मस्तपैकी आता हे खातील. आणि आम्ही घेतलेलं ओल्ड फॅशन डोनट, हे आपलं आवडतं, नॉर्मल असतं, आणि कॉफी. तर जरा जरा खाऊन घेऊया ना, चला खाऊन घेऊ. आस्था सगळं जॅकेट बिकेट काढून टाकलं. हे बघा, हे असं लगेच आतमध्ये स्टोअरमध्ये आलं की लगेच जॅकेट बिकेट सगळं काढून. ओके, गरम होतं, करेक्ट.
नाहीतर मध्ये गरम होतं.
सो बॅगा बिगा ठेवल्यात, इथे ठेवलेलं आहे. अवाकाडो बघा ना, $3.99 आहे. हे बघा. आता वेदिका, वेदिका तुला मिळाले का? चांगले आहेत का?
हो, चांगले.
बऱ्यापैकी आहेत. ओके. सो जरा इंडियन निवडून घेतलेत ना, इंडियन वांगी आहेत, काय काय खराब आहेत पण काय काय चांगली आहेत. सो निवडून घ्यायची असतात. भेंडी बरोबर नाही तेवढी, दुधी बिधी आहे. घेतलंय. काय घ्यायचं अजून?
मेथी बघते कशी.
मेथी आहे, कुठे आहे मेथी? हा, ही बघा मेथी मिळाली आज आम्हाला. हा, इथे मेथी असतेच ना, चांगली आहे मेथी. मेथी पराठा किंवा मेथीची भाजी एक दिवस चांगली होईल. घे घे, चांगली आहे का? हां, घे घे. सो सगळं घेतलेलं आहे. आणि आता इथे तुम्हाला दाखवतो, सध्या ट्रम्पने सगळं इथे टेरिफ लावलेलं आहे ना 25% USच्या ह्याच्यावरती. मग कॅनडामधून काय केलेलं आहे तर त्यांच्या प्रोडक्टवरती असं लिहिलं आहे प्रिपेअर्ड इन कॅनडा, म्हणजे तुम्ही कॅनडाचे प्रोडक्ट घ्या, USचे प्रोडक्ट घेऊ नका असं. म्हणजे इथे सगळं बॉयकॉट केलेले आहेत USचे प्रोडक्ट, त्याच्यामुळे सगळ्या स्टोअरमध्ये आता असं लावलेलं आहे प्रिपेअर्ड इन कॅनडा. म्हणजे हे सगळं आहे कॅनडामध्ये होतं, लोकांनी कॅनडाचे प्रोडक्ट घ्या, दुसऱ्या USBSचे घेऊ नका प्रोडक्ट, असं सांगितलेलं आहे. बऱ्याच आता सगळ्या सगळ्या स्टोअरमध्ये हे तुम्हाला नक्की हे पाहायलाच मिळतं. इकडे येस. सो मंडळी, कुठेही फिरायला गेलं तर नंतर संध्याकाळी येताना हे असंच आणावं लागतं. तो सगळं जरा लक्ष ना, गाडी अट्टायची नाही. ओके. सो येस, सो मंडळी आलेलो आहोत आम्ही बाहेरून, थोडं सामान आणायचं ते पण आणलं. नो फ्रिल्समध्ये तुम्ही बघितलं की काय काय सगळं मिळतं ते. सो चला मंडळी, आता वाजलेत संध्याकाळचे 6:10, सूर्यास्त पण होत आलेला आहे. सो आता हा व्हिडिओ इथे थांबवतो आम्ही. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. म्हणजे आता थंडी -6 -7-8 झालेलं आहे. सो जरा वारा पण आहे. सो चला आता घरी जाऊया मस्तपैकी. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, तुम्ही सबस्क्राईब करत नाही, सगळी लोकं बघतात पण सबस्क्राईबचं बटन दाबत नाही. नक्की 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 सबस्क्राईब करा. चला मंडळी, आता मी इथे थांबतो. Bye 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 bye. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा. चला बाय बाय.